नमस्कार मंडळी, मी स्मिता. सध्या फणसाचे दिवस आहेत. पिकलेले फणस खूप बरं का, आणि जर घरात फणसाचं झाड असेल तर विचारूच नका, म्हणजे त्याचं करायचं काय असं होतं. माझी मैत्रीण ते गरे डब्यामध्ये घालून फ्रीझरमध्ये ठेवते आणि मग तिच्या सवडीप्रमाणे त्याचे पदार्थ बनवते. तसंच केळ्याच्या बाबतीत बरं का, माझ्या एका मैत्रिणीने केळी सोलून ती डब्यात घालून फ्रीझरमध्ये ठेवली, उत्तम राहतात बरं का. किंवा केळी अशी तुपावरती परतायची आणि मग फ्रीझरमध्ये ठेवायची, उत्तम राहतात. पाहिजे तेव्हा बाहेर काढून तुम्ही त्याचं शिकरण करा, काय पदार्थ करायचं ते करा बरं का. हे एक मला नवीनच कळलं. हे असं आहे ना की प्रत्येक पदार्थाचं आपण वाया घालवण्यापेक्षा आपल्या सवडीने वापरायच्या दृष्टीने पाहिलं ना तर खरंच खूप उपयोग होतो. तर मी फणसाचं काय केलं, मैत्रिणीने मला 10-12 गरे दिले आणि मी त्याचे चक्क झटपट पराठे केले बरं का. इतके झक्क झाले आणि माझ्यासारख्या डायबेटिक बाईला ते सोयीचे झाले. कसे पहा आणि सांगा मला तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते. 7-8 फणसाचे गरे होते बरं का, ते मिक्सरमधनं काढले आणि त्याच्यात आता मी ते मिक्सरमधनं काढताना ट्विस्ट ऑफ टेस्ट म्हणून त्याच्यात एक हिरवी मिरची घातली. तर हिरवी मिरची, फणसाचे गरे, कणिक घेतली, त्याच्यात थोडंसं चवीला मीठ घातलं. आता हे मळते आणि परोठे करते. सांगते तुम्हाला कसे लागतायत. फणसाच्या गऱ्यामध्ये वाटलं त्या मनाने कणिक भरपूर बसली बरं का, अगदी भरपूर बसली, तरी देखील जरा किंचित सैलच झालं हे. आता लाटते आणि करताना दाखवते. कणिक लाटली आणि त्याला थोडं तूप पीठ लावून असे पॉकेट्स करायला घेतले बरं का. पॉकेटचा पराठा म्हणजे तूप जरा पचायला बरं पडेल आणि पराठ्याची स्टाईल छान वाटते याला मला बरं का. तर म्हणून मी हे असे पॉकेट केले आणि इथं दिसू दे, हे पॉकेट केले आणि आता हे पॉकेट लाटणार, थोडे जाडसर लाटणार आणि मग ते असे पराठे होतात पहा. आता तूप घालून ते पराठे मी भाजले बरं का, कमी घाला तूप, फार नको, आणि बास बास. हां, हा माझा तवा तुम्ही बघितला का हो? हा मी एका प्रदर्शनातनं घेतलेला. वाफेवरती जास्त करून शिजतं बरं का, हे भाजलं जातं. आणि हे माझं लाटणंसुद्धा तुम्ही बघितलं आहे का? बाॅलबेरींगचं लाटणं आहे. मागे मी त्याचा व्हिडिओ केलेलाच आहे, बघू शकता तुम्ही. हलकं पडतं काही लाटायला, हल्ली आपल्याला फार कष्टाची सवय नाही ना. तर हे बघा असे पराठे झाले. सांग पराठा
छान छान लागतो.
चांगला लागतो, आवडला तुला?
हो.
दिसते का मी आणि खाताना ताट? हं? आता हा पराठा तुम्हाला खाऊन दाखवते बरं का. थोडासा गार झालाय, गरम असताना मी एक दोन तुकडे तोडले. गरम तर खूप भारी लागत होता. मस्त लागतोय. मी त्याच्यात साखर घातली नाही, त्यामुळे थोडासा सौम्य लागतोय. लोणच्याबरोबर खायला खूप मजा येते. आणि त्याच्यात हिरव्या मिरचीचा ट्विस्ट आहे ना, त्याने आणखी मजा येते बरं का. मध्येच चटकलं की छान वाटतंय. पण माझ्यासारख्या डायबेटिक माणसाला बिना साखरेचाच पराठा हा आवडला. तुम्ही गोड खाऊ असाल, तुम्ही थोडीशी साखर घाला त्याच्यात आणि मग मला ते आणखीन खास होतील. करून बघा आणि सांगा मला. मंडूकपर्णीची पानं, खोटा माका, म्हणजे बरेच जण त्याला माका समजतात, माका म्हणून विकतातही. पण ही मंडूकपर्णीची पानं माक्यासारखेच त्याचे गुण असतात बरं का. तर ती कशी येतात बागेत दाखवते, पण ती मी आता चिरून सॅलडमध्ये घालणार. असं खावी म्हणतात, त्याचा फायदा होतो. तर दाखवते माझं पौष्टिक खाणं कसं असतं. मागून घे, मी दिसू आणि हे दिसू दे, हे करत असताना दिसत. हे आता मी हे पहा, हे असं पानं चिरून त्याच्यात घालते खायला, म्हणजे सॅलडला जरा रंग पण येतो आणि त्याच्यात आणि जरा या भोपळ्याच्या बिया, सगळं हिरवं हिरवं. आपल्याला वाटलं तर मीठ मिरं घालावं, कसला मसाला असला घालावा आणि खावं. मस्त सॅलड झाला. कसं दिसतंय? पौष्टिक सॅलड. म्हणजे अशी चिरलेली कोथिंबीर वांग्याचं भरीत करताना आधी फोडणीत घालायची बरं का थोडी, आणि मग नंतर वरनं पेरायची. पण अशी केली की छान. आणि हे वांग आहे ना, परवा एक व्हिडिओ फिरत होता की गॅसवरती वांगं भाजू नका, या गॅस सिलेंडरमधल्या गॅसला केमिकल असतात त्याच्यामध्ये, तर त्यामुळे तुम्हाला कार्सिनोजेनिक असतं ते, म्हणजे कॅन्सर करणारं. तर म्हणून आज मी वाफेच्या भांड्यामध्ये वांगं शिजवलं, झकास झालं की एकदम मस्त.
दुधी भोपळ्याची भाजी बिजी खाऊन कधी कधी कंटाळा येतो, अगदी थालीपीठ वगैरे. मी केला हलवा आणि घातलं काय प्रसादाचे 2 पेढे बरं का, आणि बदाम अक्रोड. झकास बदल बरा वाटतो ना. रताळ्याचा किस बरं का कसा मस्त सुटा सुटा झालाय बघा. एकदम मस्त सुटा झालाय असा आणि छान झालाय. पण त्याला एक ट्रिक म्हणजे मी ते रताळं खिसल्यानंतर मस्त दाबून त्याचा रस काढला. हा बघा, दाबून त्यातलं पाणी काढलं, म्हणजे आधी धुवून घेतला आणि त्यानंतर दाबून त्यातलं पाणी काढलं. आता हे पाणी मी ठेवून देणार आणि उद्या सूप करताना सूपमध्ये घालणार किंवा एखाद्या भाजीत घातलं तरी भाजीला छान टेस्ट येईल बरं का. करून बघा, म्हणजे चेंगटपणा म्हणण्यापेक्षा टेस्टमधला जो फरक आहे ना त्याची गंमत अनुभवून बघा. उगाच आपलं बाजारातनं काहीतरी केमिकल घातलेलं काहीतरी मसाले आणून वापरायचे. बघा करून बेत बरं का. वऱ्याचा भात, दाण्याची आमटी बरं का, ही दाण्याची आमटी, ही खजुराची खीर, रताळ्याचा किस, साबुदाण्याची खिचडी, चैन आहे, कळलं का? एकादशीन दुप्पट खाशी.